आठ सप्टेंबरला कामशेत ग्रामपंचायतीची ग्रामसभा झाली आणि या ग्रामसभेमध्ये अगदी गरमागरम वातावरण झालं. या वातावरणामध्ये एका व्यक्तीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ती व्यक्ती म्हणजे रामचंद्र धावडे. रामचंद्र धावडे आज आपल्यासोबत आहेत. यांनी कामशेतच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा सुरू असताना अंगावर रॉकेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यांची जी वाडवडिलांची वहिवट असलेली स्वतःची शेतजमीन आहे, ती शेतजमीन नापीक झालेली आहे. त्यामध्ये ते राहत आहेत आणि राहत्या घरात पावसाचं पाणी जातंय. संपूर्ण शहराचं सांडपाणी त्यांच्या घरात आणि शेतात घुसले. त्यामुळे दोन ते अडीच एकरची जमीन नापीक झालेली आहे आणि त्यांच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा सर्वत्र गटारीचं पाणी घुसल्याने घरात सुद्धा दुर्गंधी वाढली आहे. रामचंद्र धावडे यांनी ग्रामसभेमध्ये रॉकेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर ते खूप चर्चेत राहिले. आज आपण मावळ न्यूजच्या माध्यमातून त्यांची नेमकी समस्या काय आहे आणि रामचंद्र धावडेंची समस्या सोडवण्यासाठी शासनाने काय करायला पाहिजे याच्यावर प्रकाश टाकणार आहोत. भेटूया रामचंद्र धावडेंना. काय सांगाल बाबा, किती वर्षापासून तुम्ही ही शेती जमीन कसताय आणि इथं राहिलायत?
अहो, मी एक अठरा सालापासून मी इथे रा राहिलो आहे.
हां, आणि जमीन कि किती वर्षापासून कसताय?
जमीन मी जवळ दहा वर्षापासून मी क क- जमीन कसतो इथे.
मग हा जो पांदन रस्ता आहे, हा पांदन रस्ता अडवला असं तुम्ही म्हणताय, हा कुठल्या कुठल्या भागात अडवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
हा कुसगावून येणारा रस्ता आहे. हा मध्यंतरी तिकडं मध्यंतरीच अडवला रस्ता आहे इथे. ईदगाची इमा बांधकाम झालेलं आहे त्याच्यावर.
हां, ह्या रस्त्यावर बांधकाम झालं आहे.
हा रस्त्यावर बांधकाम झालं आहे.
मग ह्या बांधकाम झाल्यामुळे तुम्हाला कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतो आणि तुमच्या घराला काय अडचण येते ते सांगा.
माझ्या घराला अडचण येते बाई, यांचं सांडपाणी सगळं भीमनगरचं सांडपाणी इथं येऊन साचलं आहे. आणि जे पूर्वीचे वडे नाले होते ते त्यांनी बंद केले.
मग पूर्वीचे ओढे नाले चालू करण्यासाठी तुम्ही काय निवेदन अर्ज वगैरे दिला का ग्रामपंचायतला?
मी त्यांना मी वेळोवेळी त्यांना अर्ज दिलेले आहेत, त्यांनी ते तपासून पाहावं तिथे.
मग तुम्हाला ग्रामपंचायतीचे ग्राम
आमच्या हातातच काही नाही, भाऊसाहेब म्हणतो मग आमच्या हातात काही नाही. मग हे म्हणलं हा असंच अडून ठेवा पाणी आणि आम्ही मरतो म्हणलं तिथे.
मग सरपंच किंवा बाकीचे सदस्य मंडळी काय म्हणाले?
सरपंच ते सरपंचच हा म्हणला की घ घर पडू दे, डायरेक्ट म्हणतो घर पडलं तरी चालेल.
सरपंच असं म्हणले.
हां,
मग त्याच्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये थेट रॉकेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता काय?
मला जर जे हे होतच नाही, ते विषयच घेत नाही कंचे, तर मला पुढचा पा पर्याय हा सुचावाच लागला.
मग आत्मदहनाचा प्रयत्न करणार याचं तुम्ही काय त्यांना अगोदर सांगितलं होतं का किंवा त्याबद्दल तुम्ही कळवलं होतं का?
मी कुणाला कळवलेले नाही,
का तुम्हाला कोणी सांगितलं होतं की तू आता रॉकेल ओतून घे, तुझा प्रश्न सुटेल, असं काय सांगितलं होतं का?
कुणी नाही, मला कुणी नाही सांगितलं. माझ्या मनाला पटलं ते मी केले.
मग आता अ, तुमची लढाई पुढं कशी राहील? तुम्हाला वाटतं का की आत्महत्येचा प्रयत्न केला तरी सुद्धा अजून न्याय मिळालेला नाही आहे आता यानंतर?
ह्याच्या पुढं ह्याच्या पुढं आणखीन तीव्र राहणार, तीव्र राहणार आणखीन.
मग ही एवढी सगळी लढाई किंवा एवढा सगळं अ, तीव्र टोकाचं पाऊल तुम्ही का उचलताय?
पाहो, माझी जमीन असून मला जर त्याच्यात पीक येत नाही, चार चार पाच वर्ष झाले पीकच येत नाही, मग इथं जगण्यात पण काय अर्थ आहे? मला इकडून न्याय नाही मिळत आणि हे नाही, मग जगण्यातच काय अर्थ आहे? मी ही भूमिका घेतली.
साधारणपणे किती जमीन तुमची नापीक झालेली आहे इथं? किती एकर किंवा गुंठे काय आहे?
आता माझी हे एकशे चौदा हे एकशे तेवीस चौतीसमधली जवळजवळ दोन अडीच एकर जमीन नापीक झाली.
मग अठरा सालापासून जमीन कसताय तेव्हापासूनच नापीक आहे का त्याच्या अगोदरपासून नापीक आहे का अलीकडंच नापीक झाली?
आत्ता अलीकडेच नापीक झालेली आहे.
त- झा- अ, किती दिवसापासून नापीक आहे अलीकडं?
आता हे जवळजवळ ब पाच पाच एक वर्ष झाली नापीकच झाली.
मग या जमिनीत अगोदर तुम्ही नापिकीच्या अगोदर कोणती कोणती पिकं घेत होते?
बा पावसाळी भात घेत होतो, उन्हाळी कडधान्याचे पिकं घेत होतो.
हं. आणि मग आता तुम्ही अ, तलाठी किंवा तहसीलदार, ग्रामसेवक यांना तुम्ही विनंती करताय, काय सांगाल त्यांनी कशा प्रकारे प्रश्न सोडवला पाहिजे? काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
आता माझं म्हणणं आहे की त्यांनी मला हे पाणी काढून द्यावे, हाच माझा प्रश्न आहे.
हां.
आणि हा पांधन रोड सर्वांसाठी खुला करून देण्यात यावे, हाच माझा प्रश्न आहे. होळी नाही, भातशेती आहे सगळे, भातशेती आहे.
हं.
होळी नाही, भातशेती आहे सगळे, भातशेती आहे.
हं.
काय झालं, काय माहिती, दवाखाने घातले, बारा महिने पाणीच नाही.
आहेच ना पावसाळ्यात एकदा मी आलतो आपल्या प्रश्न.
नाही नाही, पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात पण तीच तर आहे.
हा उन्हाळ्यात कुठून येतं मग ते?
त्यांनी ते गावठाणातल्या लोकांची जी नापिकी होत होती जमिनीची, ते गाव खलाटीचं त्याचं दूर केलं का?
हं. काय झालं, काय माहिती, दवाखाने घातले, बारा महिने पाणीच नाही.
आहेच ना पावसाळ्यात एकदा मी आलतो आपल्या प्रश्न.
नाही नाही, पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात पण तीच तर आहे.
हा उन्हाळ्यात कुठून येतं मग ते?
त्यांनी ते गावठाणातल्या लोकांची जी नापिकी होत होती जमिनीची, ते गाव खलाटीचं त्याचं दूर केलं का?
हं.
होळी नाही, भातशेती आहे सगळी.
हं.
भातशेती आहे.